नमस्कार मंडळी, काय म्हणते तुमच्याकडे इलेक्शनचं वारं? कारण आजकाल नेत्यांचं काही खरं राहिलं नाही. नेते मंडळी रात्रभरात पक्ष बदलून टाकतात. खुर्चीसाठी हे काय करतील याचा नेम नाही. म्हणून यांच्यासाठी मी एक कविता लिहिलेली आहे, बगळे. एका तळ्यात वसले होते असंख्य बगळे, धुंदीत जिंदगी ती जगले असंख्य बगळे. या ठिकाणी बगळे म्हणजे लोक. आपण लोक मजेत जिंदगी जगत होतो. जीवनात बगळ्यांच्या मग झाले अनेक झगडे, सरदार शोषितांचे मग झाले अनेक बगळे. किंवा ज्या अन्याय होतात त्या अन्यायांच्या विरुद्ध लढण्यासाठी आपल्यासोबत नेते मंडळी आली. मग हे नेते आपल्यासाठी लढतील असं लोकांना वाटायला लागलं. उद्देश शोषितांचा फक्त क्रांतीचाच होता, पण डोक्यात सरदारांच्या निराळाच बेत होता. बगळे किती उपाशी मरती किती तरी रे, सरदार मात्र सारे मग मजा भोगती रे. किती शेतकरी आत्महत्या करतात, शेतीला भाव भेटतो की नाही याचं त्या लोकांना काहीच देणं घेणं नाही. त्यांना फक्त त्यांच्या खुर्चीची पडलेली आहे. दुष्काळ आला तरीही सरदार का न पाही, दुसऱ्या तळ्यामध्ये तू जातो कसा निघुनी. दुःख हे शोषितांचे का रे तुला न कळले, दुसऱ्या तळ्यात जाण्या का मन तुझे वळले. संघर्ष शोषितांचा तू विसरू नको रे, तू सरदार मग कुणाचा कोणास सोबती रे. नेते मंडळी हे सुद्धा विसरून जातात की आयुष्यभर त्यांच्या मागे कार्यकर्ते सतरंजा विसलत उचलत फिरतात, त्यांच्यासाठी संघर्ष करतात, आंदोलनात भाग घेतात, कितीतरी दिवस त्यांच्यासोबत फिरतात, घरदार सगळं एका बाजूला आणि नेते मंडळी स्वतःच्या वडिलापेक्षाही ते मोठे समजतात, तरीही नेते मंडळी एका रात्रीतून पक्ष बदलतात. असं कसं वागणं आहे या नेत्या लोकांचं? डोक्यात बगळ्यांच्या प्रश्न एवढाच येतो, सरदार कोणा करावे जो तो निघून जातो. मग सर्व बगळ्यांनी पण या अन्यायाच्या विरुद्ध हे जे काही चालू आहे ना उड्या मारणं नेते लोकांचं, याच्या विरुद्ध लोक नक्कीच पेटून उठतील. मग सर्व बगळ्यांनी केला जरा इशारा, जो थांबलाच नाही अरे त्याला उतारा. जो थांबतच नाही तो आपला नेता कसला, त्याला नक्कीच खुर्चीहून खाली खेचल्याशिवाय लोक राहणार नाहीत. म्हणून मित्रांनो, कविता कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्कीच तुमची कॉमेंट मला हवी आहे आणि ही कविता जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. खऱ्या माणसाला निवडून द्या जो तुमच्यासाठी मदत करतो, तो कोणत्याही पक्षाचा असो, जो माणूस तुमच्यासाठी काम करतो त्याला निवडून द्या. आपलं अमूल्य मत वाया गमावू नका. धन्यवाद.